जय जय रामकृष्ण हरी. भक्त हो, कधी मनात प्रश्न येतो ना, भगवंताला हाक मारतो, अभंग म्हणतो, पण आयुष्यात बदल कधी येईल? भाग्य आपल्याकडे कधी धावत येईल? आजचा विषय तसाच एक दिव्यता घेऊन तुमच्यासमोर उभा आहे. रोज हा अभंग म्हणा आणि पहा कसं भाग्य तुमच्या आयुष्यात धावत येतं. या अभंगामध्ये अद्भुत दिव्य शक्ती दडलेली आहे. मन शांत होतं, अडथळे दूर होतात आणि जीवनात चांगले योग आपोआप घडायला लागतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा अभंग इतका प्रभावी का आहे, रोज म्हणल्यावर नशिबाचा प्रवाह बदलतो कसा, अभंग म्हणण्याची योग्य पद्धत, नामस्मरणाने कर्म, बुद्धी आणि भाग्य कसं साफ होतं, आणि एक हृदयाला घड भिडणारी कथा. जर तुम्हाला सुद्धा मन शांती, स्थैर्य, सुख आणि देवाची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विठ्ठल नामाचा प्रसार करूया. हा व्हिडिओ एकदा शेअर करा, कदाचित एखादं तुटलेलं मन यातून शांत होईल. कमेंट करा जय जय रामकृष्ण हरी, तुमच्यासाठी प्रार्थना केली जाईल. अभंग. आजचा अभंग रामकृष्ण हरी म्हणताच दारी येई सद्गती न्यारी. हा अभंग फक्त म्हटला जात नाही, हा अनुभवला जातो. भाग एक. अभंगाची शक्ती कुठे लपलेली आहे? लोक म्हणतात अभंग म्हणाला की मन शांत होतं, पण खरं काय आहे? हा अभंग तुमच्या कर्म, विचार, मन आणि नशिबाचा प्रवाहच बदलतो. कारण शब्द नाही, हे कंपन आहे. रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी हे तीन नावे म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्वात शुद्ध कंपन. ही नावे जिभेवर आले की मनातील नकारात्मकता दूर होते, घरातील अडथळे हळू लागतात आणि नशिबाचं दार हलकेच उघडू लागतं. भाग दोन. रोज म्हणल्याने भाग्य येतं कसं? हे खूप जणांना कळत नाही. भाग्य म्हणजे काही जादू नाही. भाग्य म्हणजे तुमच्या कर्माचं फळ. जेव्हा आपण हा अभंग म्हणतो, तुमची बुद्धी शुद्ध होते, निर्णय बरोबर घेतले जातात, जीवन बदलणारी कृती घडते, नकारात्मकता शक्ती दूर राहतात. अभंग ही ढाल आहे. तुमच्या मार्गात ज्यांचे वाईट हेतू आहेत त्यांचे प्रयत्नच निष्फळ होतात. तुमच्या जीवनात योग्य संधी येतात.
योगायोग बनतात, योग्य व्यक्ती भेटतात, योग्य काम मिळतं, योग्य वेळ येते. देव तुमची तयारी पाहतो. ज्याचं मन रोज नामस्मरणामध्ये असतं त्याच्याकडे भाग्य कसं येत नाही. भाग तीन, एक सत्यकथा. भक्तांनो, एक साधा शेतकरी होता. गरिबी, अपयश, कर्ज, आजार सर्व काही त्याच्या मागे लागलं होतं. एका साधूने त्याला सांगितलं, फक्त हा अभंग रोज म्हण, बाकी सर्व देवावर सोडून दे. पहिला दिवस काही बदल नाही. दुसरा दिवस फक्त शांत वाटलं. तिसरा दिवस मनातील जुनं ओझं हलू लागलं. सात दिवसांनी झोप शांत झाली. दहा दिवसांनी कामाचा जबाबदार निर्णय त्याला सुचला. पंधरा दिवसांनी त्याला अनपेक्षित काम मिळालं. एक महिना त्याचा संसार उभा राहिला. तो म्हणायचा, मी काही केलं नाही, फक्त रामकृष्ण हरी माझ्या जीवनात उतरले. अभंगाने त्याचे कर्म बदललं आणि कर्माने त्याचे भाग्य. भाग चार, हा अभंग कसा म्हणायचा? सर्वप्रथम सकाळी किंवा संध्याकाळी, वेळ काहीही चालेल, पण मन शांत ठेवा. दुसरं, अकरा वेळा तरी नक्की म्हणा. तिसरं, मनात विठोबाचा चेहरा उभा करा. त्याचे हात पुढे वाढलेले तुमच्याकडे पाहून हसत आहेत. चौथं, शेवटी धन्य नाम गाता येते, मनात म्हणा. ही साधना आहे भक्ता हो, हा जप आहे, ही काशी आहे. भाग पाच, आयुष्यात काय बदल होणार? मनातील भीती कमी होईल, अनपेक्षित अडथळे दूर होतील, कामात स्थैर्य येईल, नशिबाची साथ मिळेल, घरात शांतता वाढेल, देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे नाव तोंडात आलं की भगवंताच्या पायातील काटेच गळतात, भाग्याचे दार उघडतात. विठोबा म्हणते, मी आहे ना, घाबरू नकोस. भक्ता हो, आजपासून या अभंगाची सुरुवात करा आणि जर तुमच्या आयुष्यात जरी एक टक्के बदल जाणवला तर हा व्हिडिओ इतर दहा भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. विठ्ठलाचं नाव पसरू द्या आणि आशीर्वाद तुमच्याकडे धावत येईल. जय हरी विठ्ठल. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.